डोईला बाशिंग बांधून मंडवली, लाजिरी गोजिरी साजिरी जणू ती दिसते कवली करदळी. हळदीन नवरी झाली पिवळी पाक, अरे हळदीन नवरी झाली पिवळी पाक. अरे वाजीव दाद्या टकनंग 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 टक, अरे वाजीव दाद्या टकनंग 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 टक. लई धिंगाणा जोरात पोरीन पोरात नाचाया आला जोर, सारी होऊन तरत झिंगून धुरात खंगरी चढली तार.
सरांनी जो माझ्यासाठी खांदा निवडला त्याच्यावरती मी बसलो. म्हणजे मी सरांना मला माहित होतं की सर माझ्यासाठी कुणाचाही चुकीचा खांदा निवडणार नाही आणि सरांसाठी मी चुकीचा माणूस बसलो.
मला या बोलण्यातनं एवढं दिसतंय केदार सर की पुढच्या पिक्चरची ऑडिशन त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, आता मी मध्ये बाहेर चहा घेत होतो तर मला म्हणाला की याच्यानंतर तुम्ही काही नाटक, सिनेमा, सिरियल काय करणार आहात का?
हा.
म्हटलं आधी मी ना जरा शांतपणे 10 दिवस झोपणार आहे, हा रिलीज वगैरे झाला, पोस्ट प्रमोशन झाल्यानंतर.
मी
तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा.
हा.
तर म्हटलं झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो, जेणेकरून उठल्यानंतर तुझा चेहरा बघ.
सर काय म्हणले, झोपणार मी डायरेक्ट 10 दिवसानंतर. मी त्यांना म्हणलं सर झोपा, पण माझा फोटो घेऊन झोपा, जेणेकरून आमच्यासारखे नवोदित कलाकार तुम्हाला उठल्याच्या नंतर दिसेल की यांना बी कलाकार म्हणून पुढे आणायचंय.
हा.
हा,
सर सिनेमे करणं बंद करतील.
हा.
अरे इतका वाईट नाही.
झालं, यांचं बिग बॉस सुरू झालेलं आहे आणि
जगातला.
तर खरं तर सिनेमा तर बघितला, म्हणजे ट्रेलर बघितलाय, टीजर सुद्धा बघितलाय, काही बोलायची गरज नाही, कारण प्रत्येकाची आतुरता वाढलेली आहे. आणि सूरजचा तर प्रवास आता आपण सिनेमावरती मोठ्या पडद्यावरती पाहणारच आहोत, पण प्रत्यक्षात मी सुद्धा सूरजचा प्रवास बघितलेला आहे. आणि जान्हवी मॅडमनी जसं सांगितलं की सूरज काही करू शकतो, तर त्याला त्याच्या आत्मविश्वासाला त्याला सलूट. पण केदार सरांनी जो सिनेमा त्याच्याकडून करून घेतला ना, बाप रे बाप, आता महाराष्ट्रात फक्त एकच आतुरता आहे, 25 एप्रिल येतोय कधी आणि आम्ही थिएटरला जातोय कधी. आणि जेव्हा आम्ही गाण्याच्या शूटिंगला गेलो, एनर्जी लावा असं एकदाही कोरिओग्राफरला म्हणावं लागलं नाही. गाणं ऐकले आणि ते बोल ऐकले की एनर्जी ऑटोमॅटिक लागत होती. गाणं हिट आता बघितलं ना तुम्ही, आता सुद्धा ऑटोमॅटिक ते हालचाल डान्स होतोय आणि खूप छान सूरजनी सिनेमा केलाय. बाप, एकदा आता 25 एप्रिल झालं ना, इथून पुढं फक्त थिएटर मध्ये दिसेल ते झापूक झुपूकच.
मला वाटतं दुसरी उत्सुकता तुला ही पण आहे. नाही, नाही, त्याच्यात काही गरज नाही.
थोड्या वेळाने काळ्यांशिवाय काय होत.
पुढारी आहे, टाळी वाजलीच पाहिजे.
वाजलीच पाहिजे.
फक्त याचे शूटिंग करताना गंमत आली होती, बाकी सगळे ठीक होते, पण याला मात्र खांद्यावर उचलून घ्यावं लागलं. कारण तो माझ्या फ्रेम मध्येच दिसत नव्हता. तो आमचा अभिषेक बिचारा, त्याच्यासाठी मी त्याला सांगितलं म्हटलं याला खांद्यावर उचलून घे.
पण मी माझ्या उभ्या आयुष्यात कुणाच्याही खांद्यावरती बसलो नाही, त्यात माझ्या वडिलांच्या सुद्धा खांद्यावरती बसलो नाही. पण केदार सरांनी जो खांदा दिला त्या खांद्यावरती मी आत्मविश्वासाने बसलो.
तोच दुखावला हो बघ, तोच दुखावला, तोच खांदा दुखावला.
हा, नाही नाही, तो दुखावला, तो दुखो किंवा ना दुखो, पण केदार सरांनी जो माझ्यासाठी खांदा निवडला त्याच्यावरती मी बसलो. म्हणजे मी सरांना मला माहित होतं की सर माझ्यासाठी कुणाचाही चुकीचा खांदा निवडणार नाही आणि सरांसाठी मी चुकीचा खांदा निवडणार.
मला या बोलण्यातनं एवढं दिसतंय केदार सर की पुढच्या पिक्चरची ऑडिशन त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, आता मी मध्ये बाहेर चहा घेत होतो, तर मला म्हणाला की याच्यानंतर तुम्ही काही नाटक, सिनेमा, सिरियल काय करणार आहेत का?
हा.
म्हटलं आधी मी ना जरा शांतपणे 10 दिवस झोपणार आहे. हा रिलीज वगैरे झाला, पोस्ट प्रमोशन झाल्यानंतर.
मी सर
तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा.
हा.
तर म्हटलं झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो की आणि मी उठल्यानंतर तुझा चेहरा बघा.
सर काय म्हणले, झोपणार मी डायरेक्ट 10 दिवसानंतर. मी त्यांना म्हणलं सर झोपा, पण माझा फोटो घेऊन झोपा, जेणेकरून आमच्यासारखे नवोदित कलाकार तुम्हाला उठल्याच्या नंतर दिसेल की यांना बी कलाकार म्हणून पुढे आणायचे.
हा.
हा,
सर सिनेमे करणं बंद करतील.
हा.
अरे इतका वाईट नाही.
झालं, यांचं बिग बॉस सुरू झालेलं आहे. आणि
जगातला हा पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची.
TRP साठी काय काय करताय जान्हवी मॅडम?
चला ऐक, काय माहिती ना,
जगातला पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची म्हटलं आणि पिक्चर मध्ये काम करायचं, नाही तर त्यांना खुर्ची सोडायची नसते. तर असं सूरज यार
नाही, खुर्ची सोडणार नाही, खुर्चीवर सिनेमा काढा म्हणतोय, डायरेक्ट फोर व्हील घेऊन आले म्हणतोय.
चला चला माईक माईक तिकडे द्या, माईक त्यांना द्या,
मी तर सांगतो एक
हा सूरज भाई माईक घ्या.
माईक द्या त्यांना.
जनरल आठवण करून देतो की झापुक झुपुक या सिनेमासाठी आपण इथे.
हळद गडद पिवळी डोईला बाशिंग बांधून मनवरी. लाजिरी गोजिरी साजिरी जणू ती दिसते गवळी करतरी. हळदीन नवरी झाली पिवळी पाक, अरे हळदीन नवरी झाली पिवळी पाक, अरे वाजीव जागा अरे वाजीव जागा. हळदीन नवरी झाली पिवळी पाक, अरे हळदीन नवरी झाली.
पिवळी पाक, अरे वाजीव दाद्या टक नंग टक नंग टक नंग टक नंग टक. अरे वाजीव दाद्या टक नंग टक नंग टक नंग टक नंग टक.